अंतर्गत आज आपण आलो आहोत bhandara Loksabha क्षेत्रातील तांदळासाठी प्रसिद्ध असलेले शहर तुमसर इथे. या Loksabha क्षेत्रात भाजपातर्फे सुनील मेंढे जे विद्यमान खासदार आहेत, तर काँग्रेसतर्फे प्रशांत पडोळे, बसपातर्फे संजय कुंभलकर, तर वंचित आघाडीतर्फे संजय केवट व अपक्ष उमेदवार सेवक वाघाये यांच्यासह एकूण अठरा उमेदवार या ठिकाणी उमेदवारीच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये उभे आहेत. जाणून घेऊया आपण इथले मतदार याबद्दल काय त्यांचे मनोगत आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, या Loksabha क्षेत्राअंतर्गत आपण जे विद्यमान खासदार आहात जे आहेत त्यांना आपण ओळखता का? त्यांना इथं या क्षेत्रात तुम्ही पाहिले आहेत का?
आपले विद्यमान जे खासदार होते या भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माननीय सुनीलजी मेंढे यांना मी आजपर्यंत मी माझ्या गावचा एक ग्रामपंचायत पदाधिकारी आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मी माझ्या गावात आणि माझ्या पंचायत समिती क्षेत्रात मी आजपर्यंत कोणत्याच कामानिमित्त त्यांना त्या गावात पाहिलो नाही.
या क्षेत्रात युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे का मागच्या काही वर्षापासून?
नाही, इथं तर मागील या दहा वर्षात कोणत्याच रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आपल्या तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये एकतर नवीन कोणताही नव्यानं रोजगार आलेला नाही आहे आणि जे पुराणे बंद पडलेले खंबाटा कंपनी आहे, एलोरा कंपनी बंद झाली आहे, अशा ज्या अनेक कंपन्या होत्या त्या बंद झालेल्या आहेत. त्यामुळे इथल्या नवयुवकांना, सुशिक्षित नवयुवकांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी कुठल्याच उपलब्ध नाही आहेत.
इथं विकासात्मक कामाबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
विकासात्मक काम म्हटल्या तर एक रोड किंवा नाली हा विकास नाही होत. विकास हा चौफेर व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा, पाण्याची सुविधा, रोड, नाले, रस्त्या आणि युवकांना रोजगार सर्वात महत्त्वाची विकासाची म्हणजे विकास म्हणजे रोजगार. नवयुवकांना रोजगार मिळेल तर संपूर्ण त्या युवकांचा परिवार हा सुखी संपन्न राहील आणि त्यांच्या येणारा काळही सुखी संपन्न राहील. आज परिस्थिती अशी आहे का आमच्या ती graduate B S C M S C झालेले जे मुलं आहेत आणि त्या मुलांना नोकरी तर नाहीच आहे, पण नोकरीच्या बरोबर त्यांना नोकरी नाही आहे म्हणून छोकरी नाही मिळत, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.
सर, आपण विद्यमान सरकार आहे भारत सरकार, त्यांच्यापासून आपण समाधानी आहात का?
नाही, विद्यमान सरकारपासून समाधानी तर नाहीच आहो, पण त्यांच्यात अशी एक भावना निर्माण झाली आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि हे लोकशाही या देशामध्ये टिकलेली पाहिजे. हे लोकशाही आपल्याला मिळालेली एवढी आसानीने मिळालेली लोकशाही नाही आहे. या लोकशाहीसाठी कित्येक स्वातंत्र्यवीराच्या इथं रक्त सांडलेलं आहे आणि या लोकांमध्ये अशी हिंमत कुठली येऊन राहिली की हे म्हणतात आम्ही चारसो पार. म्हणजे हे या ठिकाणी राजेशाहीचा किंवा हुकुमशाहीचा एक प्रकार दिसून राहिला, चारसो पार म्हणजे. ठीक आहे, लोक मतदान देतील, निवडून देतील, ते कोणत्याही पक्षाला निवडून देत, तो जनतेचा आहे. पण हे लोक असं ठणकावून सांगतात सभेमध्ये का आम्ही यावेळेस चारसो पार करू. म्हणजे यांच्याजवळ असा कोणता जादू आहे का?
सर, आपण भावी खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, काय मागणी आहे त्यांच्याकडून?
भावी खासदाराकडून या तालुक्याला रोजगार, नवयुवकांना रोजगार पाहिजे, शेतीला पाणी पाहिजे. आज आपली बावनथडी बनलेली आहे, बरेच दिवस झाले, पण बावनथडीचे जे बाकीचे कामं आहेत, शेतकऱ्यांच्या जो शेतामध्ये जो पाणी जाणार आहे त्यासाठी पाचऱ्या नाही आहेत, रस्ते बरोबर नाही आहेत, भंडारा ते आपला बालाघाट. त्याच्यानंतर कित्येक इथं कुठंतरी नवीन रोजगार निर्माण व्हायला पाहिजे. म्हणजे अशा अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजेत ह्या भावी खासदाराकडून आपल्या.
नमस्कार सर, काय सांगू इच्छितात आपण?
काय काय सांग
इथं जे रोजगाराची संधी उपलब्ध आहे का या ठिकाणी तुमच्या परिसरामध्ये?
नाही आहे, संधी तर नाही आहे म्हणा, रोजगाराला प्रॉब्लेम आहे. मेन गोष्ट काय आहे, बावनथडीच्या काम जो केलं नाही प्रफुल्ल पटेलना, त्याच्यानं किसानाचे म्हणजे चांगलं आहे, ठीक आहे. आणि आज शेती पिकत आहे.
तर भावी खासदारांकडून का आपली काय अपेक्षा आहे?
अपक्ष आणि भावी खासदार येतील तेव्हा ते काही करतील, बिझनेसच्याबद्दल, कास्तकाराच्याबद्दल करतील ना काही ना काही.
खासदार झालेत, पण त्यांनी जे या जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये जे योजना आणला, जे प्रकल्प राबवला, जसे गो गोसे आहे, सोंड्या आहे, बावनथडी आहे, धापेवाडा आहे, अदानी पॉवर प्लांट आहे, त्यामुळे कुठंतरी चैतन्य आलेलं होतं. पण त्यानंतर प्रफुल्लभाई पटेल जेव्हा इथून खासदार दुसरे आले तेव्हापासून इथं असा मोठा प्रकारचा एकही प्रकल्प किंवा को कोणतीही योजना इथं मोठ्या स्वरूपामध्ये आल्या नाहीत. पण एवढं फक्त लक्षात आलं की ज्या देशामध्ये जे भारतीय जनता पक्ष जे सरकार आले यांनी वैयक्तिक लाभाकडे जास्त लक्ष दिलं.
आजच्या परिस्थितीमध्ये हे जे दर पाच वर्षांनी येणारी लोकसभेचं इलेक्शन आहे, हे काही साध्या पद्धतीचं नाही. या लोकसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून देशाचं भवितव्य ठरवलं जातं आणि देशाच्या भवितव्य ठरवताना आपल्या जिल्ह्याचा कर्मठ हा जर एक प्रतिनिधी म्हणून आपण जेव्हा तिथं पाठवतो तेव्हा आपल्या जिल्ह्याचं हमखासपणे त्या ठिकाणी विषय मांडणारा किंवा आपल्या दे जिल्ह्याचं कसं विकास होईल या दृष्टिकोनातून जाणारा अशा जनप्रतिनिधीची निवड जनरली निवडणूक झाल्यानंतर त्याच्याकडनं आपण अपेक्षा ठेवतो किंवा मतदान देवो किंवा नका देऊ, पण तो सर्वांचाच खासदार असतो, चाहे विरोधी पक्षाचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा असो, पण शेवटी पाच वर्षापर्यंत त्याच्याच हाताखाली सर्व हे कामं चालत असतात. म्हणून प्रत्येक मतदात्याने आपल्या विचार विनिमय करून आणि ज्या गोष्टीसाठी काही काही अशा समोर प्रश्न येतात की मग आमचं केंद्रातही पाहिजे, महाराष्ट्रातही पाहिजे, तर अद्ययावत असलेले जे मेंढेसाहेब आहेत यांना तर सौभाग्य लाभलं आहे की स्टेटमध्येही आहे आणि केंद्रातही आहे. त्या आधारावर कामं करण्यासाठी काही तेवढं कठीण नव्हतं. आता बेरोजगारीचा प्रश्न म्हणजे काय, पाच वर्षात पूर्ण बेरोजगारी संपेल असं नाही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.